या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघा एक दिवस बाकी असताना ठाकरे सेनेमध्ये वादाचा कहर झाला. जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्याविरुद्ध निष्ठावंतांनी माणिक चौक येथील हॉटेल सात्विक इथं एक बैठक घेतली. प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पक्षातील अनेक इच्छुकांनी देखील या बैठकीस हजेरी लावली. पक्षात चाललेल्या घडामोडींवर महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून घेतलेल्या कचखव भूमिकेबद्दल, त्याचप्रमाणे प्राध्यापक अजय दासरी यांच्या मनमानी कारभाराबद्दल उपस्थित सर्वांनी चांगलंच तोंडसुख घेतलं. अजय दासरी यांनी पक्ष विकला अशा शब्दात हल्लाबोल करण्यात आला.
करत असताना आमच्या सगळ्या महिला भगिनी असू द्या, सगळ्या लोकांना वाईट वाटतं की एवढं वर्ष काम करून सुद्धा सांगून सुद्धा त्यांनी उमेदवारी देत नाही. शिवसेना प्रमुख अनेक मोदी साहेब असू द्या, नेहरूकर साहेब असू द्या आणि सामान्य समितीमध्ये सगळे जिल्हा प्रमुखांना सुद्धा त्यांनी ऐकत नाही. त्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्वांनी भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत त्याला काढत नाही शिवसेना पक्षप्रमुख साहेब जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत त्याच्या विरोधात आमचा उठाव चालू राहणार आहे.
त्या लेवलचा माणूस पण नाही, आम्ही कार्यकर्ता आहे. आमदारकी लेवल, आमदारकी खासदारकी कोण लढवावं? या जिल्हा प्रमुखच्या लेवलने माणसाने लढवावं. कार्यकर्त्यांनी नगरसेवक इलेक्शनच लढवणार ना. मग या नगरसेवक इलेक्शनला जर कार्यकर्त्याला संधी तुम्ही देत नसेल तर मग संधी देणार आहे कोणाला तुम्ही? असे माझ्या प्रभागात नाही, असं प्रत्येक प्रभागात आहे. आज शिवसेनेचं खच्चीकरण या जिल्हा प्रमुख अजय दासरींनी केलेलं आहे.
काय उद्या आपण आम्हाला उमेदवारी मिळाले, आपण आवाज काम करू नाही, आम्ही कुणाचंच काम करणार नाही. आम्ही आता भाजपचं, आजपर्यंत मी भाजपचं काम करत आलेला इथे होती तेव्हा, आता मी भाजपचंच काम करणार आम्ही. आणि ह्याच्या पुढे मी सांगते, आम्ही बंडखोरी करणार पण शिवसैनिक बाळासाहेबांचे राहणार, पण बंडखोरी करणार, एवढंच मी सांगते. अजय दासरे आणि एकदा मला सांगणार आहे की तू इथं राहिलाय, आज आम्ही शिवसे सिद्धेश्वर नगरीत राहतो.
जेव्हा कार्यकर्त्यांनी लोक घेऊन यायचे, झेंडे घेऊन यायचे, गाड्या घेऊन यायचे आणि जेव्हा आपल्याला पक्षाची आपल्या पक्षाला उमेदवारी मागतो तेव्हा अतिशय फडफड झालेली मी बघितलेलं आहे. अक्षरशः लोकांनी डोळ्यात पाणी काढले. आठ आठ दहा दहा वर्ष पट्टी लावले, गवळी ते लावले, समोर बसले ते लावले. ते त्यांनी पण इच्छुक होता. योगेश आहे, कृष्ण आहे, काय पाप केलं होतं तुम्ही? तिथं काँग्रेसला जागा सोडल्या, राष्ट्रवादीला जागा सोडल्या.
उपजिल्हा म्हणून प्रताप चव्हाण आहेत. भैया जरा सांगायला तिथे हे उमेदवार द्यावं लागतंय. भावसार समाज भरपूर आहे. भावसार समाज भरपूर असताना तू लिंगायत समाजाला उमेदवार दिला दे, पण तिथं लिंगायत समाजाचे चार जण उभा राहतात. तिथं तुझं होणार आहे का विजय? तिथं विजय उमेदवार राहणारा त्याला एक आवड आहे. त्याच्यामुळे मी दासरीचा धिक्कार करतो. दासरीने शब्द देऊन शब्द माझं तिकीट शंभर टक्के दासरी विकलेला आहे. आणि या पक्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये शिस्त आहे का नाही मला काय माहित नाही, कारण मी एक शिवसैनिक आहे, पहिल्यापासून काम करतो. शहर प्रमुख म्हणून भैया धाराशिवकरांची निवड झाली.
तर भैया धाराशिवकरलाच बाजूला ठेवले. शहर उत्तरमध्ये, शहर पूर्वमध्ये भैया धाराशिवकरला विचारायला पाहिजे ना की कुठं उमेदवारी द्यायची, काय द्यायची. भैया धाराशिवकर प्रताप भाऊंना.
जोपर्यंत नेते अजय दासरी यांना हटवत नाही तोपर्यंत निष्ठावंत शिवसैनिकांचा लढा चालूच राहील. हा संघर्ष अजय दासरींविरुद्ध आहे. कित्येक वर्ष काँग्रेसमध्ये ते राहिले आणि आता शिवसैनिकांना संपवायला निघालेत. असा उद्योग कडवट शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. आमचं बंड अशा पदाधिकाऱ्याविरुद्ध आहे, पक्षाविरुद्ध नाही, असा पवित्रा घेत निष्ठावंतांनी अजय दासरींविरुद्ध आक्रमक भाषेत आपल्या भावना व्यक्त केल्या.